नमस्कार सर्वांना, माझ्या प्रियलता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पालकाचे पराठे. त्यासाठी मी हे सात ते आठ चपातीचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक गड्डी पालकाची धुवून स्वच्छ चिरून बारीक चिरून घेतलेली आहे, पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, धने जिरे पूड घेतलेली आहे, हळद घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, मीठ, ओवा घेतलेला आहे दोन चमचा, हे लसूण बारीक करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि दोन मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि हे दोन चम दोन पळी तेल आहे, हे मी गरम करून घेतलेलं आहे. चला आता कृती बघूया. परातीमध्ये मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा मैदा टाकून घेते आणि त्याच्यामध्ये हे डाळीचं पीठ, हा मी ओवा टाकून घेते दोन चमचे, हळद घालणार आहे एक चमचा, ही धने जिरे पूड आहे ते मी दोन चमचे घालणार आहे आणि हे लाल तिखट घेतलेलं आहे कलर येण्यासाठी ते दोन चमचे टाकलेलं आहे आणि चवीनुसार मी मीठ घालून घेते. आणि हे मी बारीक चि बारीक करून घेतलेला हा लसूण घालते, थोडीशी कोथिंबीर आणि दोन मिरच्या, थोडंसं तिखटपणा येण्यासाठी मी हे बारीक करून मिरच्या घेतलेल्या आहेत ते घालून घेते आणि हे थोडंसं आपण मळून घेणार आहे. आता हे मी थोडंसं अगोदर मिक्स करून घेते आणि मग आता ह्याच्यामध्ये मी हा बारीक चिरून घेतलेला पालक आहे तो टाकून घेते. आणि लगेच आपण पाणी घालून मळायची घाई करायचं नाही, ह्या पालका आपण धुतलेला असतो, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपण अगोदर पाणी घालायचं नाही. असं पहिल्यांदा हे कोरडंच चांगलं मळून घ्यायचं, नाहीतर आपलं पीठ खूप पातळ येईल, पराठे लाटता येणार नाहीत. आणि हे पीठ हे नेहमी आपण जे चपातीला मिळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, कारण हे जस जसं कणिक मुरल तस तसं हे पीठ थोडंसं पातळ होत जातं, मग पराठा सगळा चिटकतो, लाटता व्यवस्थित येत नाही, म्हणून आपण थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेते मी, पूर्ण पाणी ह्याच्यामध्ये शोषून जातं. थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. हे पराठे तुम्ही नाश्त्याला बनवण्यासाठी खूप छान आहे, सकाळच्या घाई गडबडीत हे पटकन होतात आणि लहान मुलं बऱ्याचदा पालक खात नाहीत, पण त्यांच्या पोटामध्ये पालक पण जाणं महत्त्वाचं आहे, म्हणून आपण त्यांच्यासाठी हे असे पराठे केले तर हे मुलं पटपट खातात.
हे बघा, मी अशा पद्धतीने हे मळून घेतलेलं आहे. आता मी हे गरम करून घेतलेलं जे तेल आहे दोन चमचे, ते मी ह्याच्यामध्ये घालून घेते. ह्याच्यामुळे प ह्याच्यामुळे पराठे खूप असे छान होतात, खुसखुशीत होतात. आणि परत एकदा हे चांगलं मळून घ्यायचं पीठ. अशा पद्धतीने मी हे पालकाच्या पराठ्याचं पीठ मी हे मळून घेत मळून घेतलेली आहे अशी कणिक. ही कणिक आपण दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवून घ्यायची. आता हा असा मी मीडियम आकाराचा गोळा करून घेतलेला आहे आणि तो आपण चपाती कसं लाटतो त्याप्रमाणे लाटून घेणार आहे. खूप पातळ पण लाटायचं नाही आणि खूप घट्ट पण लाटायचं नाही. आपण चपातीला कसं फोल्ड करून घडी करून घेतो तसंच ह्याला पण करून घ्यायचं, म्हणजे चांगले पदर पण सुटतात आणि लाटून घ्यायचं. जर हा आपला असा पराठा लाटून तयार आहे, तो आता आपण तव्यामध्ये भाजून घेऊया. तशाच पद्धतीनं मी दुसरा पराठा लाटून घेते. ह्याला आपण आता पलटी मारूया. कडेनं थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे त्याच्या कडा सगळ्या छान भाजल्या जातात. लगेच आपण तोपर्यंत दुसरा लाटून घ्यायचा. हा पराठा आपण असा भाजून घेतोय. दोन्ही बाजूला ह्याला तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने मी दुसराही एक पराठा लाटून घेतलेला आहे. त्याला आपण सर्व बाजूने तेल सोडून घेते, म्हणजे खूप छान भाजला जातो. हा पराठा तुम्ही लोणच्या बरोबर, दह्याबरोबर, चहा बरोबर खाऊ शकता. लहान मुलं सॉस बरोबर खाऊ शकता. आणि करायला पण खूप सोपा आहे आणि पौष्टिक आहे पालकामुळं. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा असा पराठा. हा आपला पराठा दोन्ही बाजूने चांगला भाजून तयार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपले पराठे तयार आहेत. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे आपले पालकाचे पराठे तयार आहेत. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि हे तुम्ही दह्यासोबत, कोणत्याही कडधान्याच्या उसळीबरोबर, लोणच्याबरोबर खाऊ शकता. आवडले असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.